नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता मी केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि केळीच्या प्लॉटमध्ये तुम्ही आत्ताही बघू शकता केळीची वाढ वगैरे. आता ही लागण करून झालं आहे फक्त 15 दिवस आणि याच्यामध्ये बघायला गेलं तर ही लागण आपली दोन ओळीतील अंतर 6 फूट आहे आणि दोन झाडातील अंतर 5 फूट आहे, म्हणजे 6 बाय 5 वरती लागण आहे. 30 स्क्वेअर फुटामध्ये एक झाड बसवलं आहे आपण, बरोबर. तर त्याच्यामध्ये आत्ता बघायला गेलं तर 15 दिवसाची लागण पूर्ण झाली आणि ही लागण पूर्ण होत असताना याच्यामध्ये तुम्ही आत्ताही बघू शकताय की याच्यावरती पिगमेंटेशन कसं फॉर्म झालंय किंवा पूर्ण त्या ठिकाणी प्रत्येक झाडावरती तुम्ही आता बघू शकताय की पूर्ण झाडावरती तुम्हाला प्रत्येक झाडावरती बऱ्यापैकी दिसून येईल तुम्हाला. त्या झाडावरती सुद्धा आहे, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या झाडावरती दिसून येते तुम्हाला.
तुझी सावली दिसत
हा जो चट्टा आहे तर हा चट्टा म्हणजे नक्की काय, तर हे जे पिगमेंटेशन असतं तर ते पिगमेंटेशन त्या पानावरती फॉर्म होत असतं किंवा तयार होत असतं. आणि हे तयार झाले पिगमेंटेशन की म्हणायचं आपली जी केळी आहे किंवा आपल्या प्लॉटची वाढ अत्यंत चांगली किंवा उत्तमरित्या चालू आहे हे पिगमेंटेशन फॉर्म झाल्यानंतर. मग आता ह्याला 15 दिवसामध्ये आपण काय काय केलंय, तर ह्या 15 दिवसामध्ये जर बघायला गेलं तर जे NPK असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, सल्फर असेल, जे आपलं दुय्यम अन्नद्रव्य आहेत ते असतील आणि जे मायक्रोन्युट्रिएंट आहे तर त्याची त्या ठिकाणी 2 आळवण्या झालेल्या आहेत. आणि या आळवणीमध्ये बघायला गेलं तर त्या ठिकाणी 12 ते 13 अन्नद्रव्य जे आहेत किंवा अन्न घटक जे आहेत तर ते त्या ठिकाणी त्याला झाडाला गेले आहेत. आणि तुम्ही झाडाची आता प्रॉपरली वाढ बघू शकताय की पूर्ण ऊन आहे. आणि बघायला गेलं तर आपल्या इथं बघायला गेलं तर एक 33 ते 35 डिग्रीच्या दरम्यान टेम्परेचर असतं उन्हाचं, म्हणजे एक 12च्या नंतरनं. तर या टेम्परेचरमध्ये सुद्धा कुठलाही आपण ताग लावला नाही किंवा त्या ठिकाणी मकाही लावली नाही तरी रोपं त्या ठिकाणी चांगले आहेत. आता आपण एकच लॅटरल टाकली, आता दुसरी लॅटरल एक आठवड्याभरामध्ये दुसरी लॅटरल पडून जाईल. आणि तुम्ही प्रॉपरली बेड बघू शकताय की प्रॉपरली 3 फुटाचा बेड प्रॉपरली झालेला आहे. आणि ह्या प्रॉपरली 3 फुटाच्या बेडवरती बरोबर सेंटरला आपण रोप लावले. आता ही जी लॅटरल आहे तर ही लॅटरल त्या ठिकाणी बरोबर या साईडला जाईल आणि एक दुसरी लॅटरल आहे तरी ती या साईडला येऊन जाईल आणि बऱ्यापैकी तिची वाढ वगैरे चांगली चालू आहे. आता याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे बघत असताना केळीमध्ये काय करावं, तर केळीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जे अन्न घटक आहेत तर ते गेले पाहिजेत. आणि केळीमध्ये बघायला गेलं तर आधार देणारी जी मुळी असते तर ती त्या ठिकाणी 8 ते 9 फुटापर्यंत वाढत असते आणि ही मुळी तोडल्यानंतर परत येत नसते. त्याच्यामुळे आता इथून पुढे काय करावं याला, तर याच्या इथून पुढे जे फॉस्फरिक ॲसिड असतं तर ते दिलं पाहिजे, कारण मुळीची वाढ जी असेल तर ती त्या ठिकाणी फॉस्फरिक ॲसिडनं चांगली होत असते. त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड दिलं तरी त्या ठिकाणी चालू शकतं, ह्युमिक ॲसिडमुळे सुद्धा चांगली त्या ठिकाणी वाढ होण्यास मदत होईल.
त्याच्यानंतर ना आता काय गेलं पाहिजे, तर आता जे मॅग्नेशियम सल्फेट आहे तर ते गेलं पाहिजे. मॅग्नेशियम सल्फेटनं काय होईल, जी काळोखी असते तर ती त्या ठिकाणी चांगली राहत असते. आत्ता कुठं पिवळेपणा वगैरे दिसत नाही, पण मॅग्नेशियम सल्फेट जर दिलं तर त्या ठिकाणी त्याची वाढ वगैरे चांगली दिसत असते. आत्ता बघायला गेलं तर कुठंतरी त्या ठिकाणी एक बारीक चिप्स किंवा जे आपले जे रसशोषक किडे आपण त्याला म्हणतो तर ते कुठंतरी त्या ठिकाणी थोडे थोडे दिसत आहे. तर त्याच्यावरती त्या ठिकाणी एखादा स्प्रे जर घेतला, इमिडाक्लोप्रिड असेल किंवा सायपरमेथ्रिन असेल यांसारखा जर स्प्रे घेतला तर बऱ्यापैकी त्या ठिकाणी त्या कीटकांचा बंदोबस्त होईल. कुठेतरी एक रोप असं रोप हलवल्यानंतर कुठेतरी एक बारीक बारीक त्या ठिकाणी मच्छरसारखं जे आहे तर ते त्या ठिकाणी उडून जात आहे, तर ते गेल्यानंतर जात आहे, त्याच्यामुळे त्याचा एक स्प्रे देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीच्या आळवण्या करतो आपण तर त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि एक एखादं कीटकनाशक गेलं पाहिजे. कारण बघायला गेलं तर केळी लावत असताना बऱ्यापैकी ऊसाची रानं असतात आणि त्याच्यामुळे ज्या आपल्या कांड्या ज्या पडलेल्या असतात किंवा पाचट वगैरे जर राहिला असेल कुठं खाली तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी बुरशी लागण्याची शक्यता असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऊसाचं रान असल्यामुळे हुमणी वाळवीचा त्या ठिकाणी पहिल्यापासून प्रादुर्भाव असतो, तर ते त्या ठिकाणी जर सुरुवातीच्या काळामध्ये गेले तर हुमणी किंवा वाळवीचा त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव पडणार नाही. किंवा हमल्यासारखा असेल किंवा बाविस्टीनसारखा असेल यांची जर सुरुवातीच्या कीटकनाशक बुरशीनाशक म्हणून घेतलं तरी त्या ठिकाणी चालू शकते, किंवा लिसेंटासारखं जरी घेतलं तरी चालू शकते. किंवा दुसरी गोष्ट बघायला गेलं तर थायोमिथॉक्झाम आहे तर ते घेतलं तरी चालू शकते, किंवा सल्फर बेस एखादा फंजीसाईड घेतलं तरी त्या ठिकाणी चालण्याची शक्यता आहे. किंवा एखादा बुरशीनाशक कीटकनाशक गेलंच पाहिजे, कारण बुरशी असेल किंवा किडे असेल त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये मरून जातात किंवा त्याचा प्रादुर्भाव नंतरनं होत नसतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसे अजूनही जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार. धन्यवाद.